नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज मी करणार आहे भरलेली मसाला कारळी फ्राय. तर बघा, मी 4 कारळी घेतलेली आहे आणि ही अशी मोठी मोठी कारळी आहे, छोटी छोटी पण येतात, डार्क कलर असतो, एकदम जास्त हिरवा कलर असतो, ती जास्त कडू असतात, ही कारळी जास्त कडू नसतात. तर सगळे आपण याला चिरून घेऊया. हे मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं आणि याला दोन दोन मी तुकडे करणार आहे, असे असे दोन दोन करणार आहे. तर कारळी मी अगोदरच धुवून वगैरे सुकवून घेतलेली आणि आता चिरून घेतलेली आहे. त्याच्यातल्या बिया आपल्याला काढायच्या आहेत, जेवढ्या येतील तेवढ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या त्याच्यातल्या. हे बघा, सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा बिया काढून घ्यायच्या. मी सगळ्या कारळ्याच्या बिया काढून घेते आणि मध्ये असं चिरून घ्यायचं. नंतर कारले बिया काढल्याच्या नंतर असं मध्ये थोडंसं चिरून घ्यायचं, चीर मारायची अशी, अशा प्रकारे की आपल्याला मसाला भरता येईल. याच्यातून बिया काढून मध्ये चीर मारून घेतलेली आहे. आता ही हळद आणि मीठ घेतलेलं आहे, मिक्स करून बाहेरच्या साईडने आपण लावून घेऊया याला. याला वाफवून घ्यायचे आहे. थोडं थोडं लावायचं म्हणजे याचा कडवटपणा निघून जाईल. मीठ आणि हळद मी लावून घेतले. गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवले. आपण याला वाफवून घेऊया. 5 मिनटं आपण वाफवून घेऊया. पाणी बघा गरम झालेलं आहे, छान गरम झालेलं आहे, उकळी येते पाण्याला. आणि आता कारळी आपण वाफवायला ठेवूया. वरती झाकण ठेवते, 5 मिनिटाला वाफवून घेऊया आपण. तर कारळी वाफून होईपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. तर मसाला बघा, इथे थोडे शेंगदाणे घेतले, सुकं खोबरं घेतले, तीळ घेतले, धणे घेतले अर्धा चमचा, जिरा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तेवढा आळं घेतलेलं आहे, लाल मसाला आहे, तिखट मसाला, हळद, हिंग, गरम मसाला, आमचूर पावडर आणि मीठ. हा मसाला आपण भाजून घेऊया. शेंगदाणे टाकते. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. याच्यात धणे, जिरं आणि तीळ टाकते भाजायला. तीळही भाजून झाले, खोबरं टाकते. आळं लसूण टाकते. कोथिंबीर टाकते.
भाजून झालेले आपलं गॅस बंद करते मी आणि थंड करून मिक्सरला लावून घ्यायचं आपल्याला. मिनटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. छान कारले आपले वाफून झालेले आहेत. गॅस मी बंद करते. आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करून नंतर त्याच्यात मसाला भरून आपल्याला फ्राय करायचे. बघा आपली कारली थंड झालेली आहे, तर आपण मसाला भरून घेऊया. हा भाजलेला मसाला होता तर मिक्सरला लावून घेतलेला आहे मी. काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघा मसाला जाडसर आहे थोडा, जास्त बारीक नाही करायचा. आणि ह्याच्यात आता आपण हे मसाले टाकूया. हे सगळं मिक्स करते. आमचूर पावडर आणि हिंग टाका मसाल्यामध्ये, कारण त्याने हिंगामुळे जास्त चविष्ट लागतं. आमचूर पावडर नसेल तुमच्याकडे तर चिंचेचे कोल टाका. सगळं मिक्स करूया, मसाल्यामध्ये घालूया. हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. थोडंसं याच्यामध्ये तेल टाकूया. हे बघा एकदम थोडंसं टाकते, कारण जरा ओलसर मसाला असेल ना तर त्याच्यामध्ये बसून जाईल. सुका सुका मसाला निघतो. छान आता कारल्यामध्ये भरून घेऊया. असं गच्च मसाला भरून भरायचा, म्हणजे मसाला निघणार नाही. ह्या पद्धतीने मी मसाला भरून घेते. आहे तवा आपला गरम झालेला आहे. थोडंसं मी तेल टाकलं याच्यामध्ये. थोड्या तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. वरती झाकण ठेवूया आपण. 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया वरती. गॅस स्लो ठेवलेला आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया, पलटी करून घेऊया.
परत झाकण ठेवूया आणि अशी पलटी करत राहायचं. चारी साईडने आपण असं फिरवत राहायचं, चांगली फ्राय होते. चला आपण झाकण काढूया. मस्त आपली कारली फ्राय झालेली आहे. चारी साईडने फिरून फिरून फ्राय करून घेतले. गॅस मी आता बंद करते आणि काढून घेते. कारली मसाला फ्राय आपली झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.